उपळाई खुर्द गावाला सुरळीत वीज पुरवठा करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या युवतीच्या जिल्हाध्यक्षा विनंती कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात यावली ते सालसे राज्यमार्ग दीड तास शेतकऱ्यांनी रोखून धरला. तहसीलदार आणि महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागं घेतलं. उपळाई गावालगत तेहतीस अकरा केव्हीचे सबस्टेशन असून या सबस्टेशन अंतर्गत उपळाई, अंजनगाव, लोंढेवाडी, खैरेवाडी, विठ्ठलवाडी आदी गावांना विद्युत पुरवठा होतो. किमान आठ तास विद्युत पुरवठा देण्याचं आश्वासन किमान आठ तास विद्युत पुरवठा देण्याचे शासन आदेश असताना देखील मागील दीड महिन्यापासून विस्कळीत वीज पुरवठा सुरू असल्यानं फळबागांचं अतोनात नुकसान झालंय. अखंडित वीज पुरवठा सुरू राहण्यासाठी विनंती कुलकर्णी यांच्यासह शंभू साठे व अन्य शेतकऱ्यांनी शंभू साठे व अन्य शेतकऱ्यांनी महावितरणाच्या विरोधात भाषणातून रोष व्यक्त केला. तहसीलदार सचिन मुळीक आणि महावितरणाचे अभियंता श्री जाधव यांनी खडी क्रेशरच्या विद्युत पुरवठा स्थगित करून शेतकऱ्यांना सुरळीत वीज पुरवठा देण्याचं आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागं घेतलं. आंदोलनात शंभू साठे, दीपक देशमुख, सुधाकर देवकर, भागवंत चौगुले, राजकुमार मोहिते, बालाजी गव्हाणे, अनिल अनभुले, राणबा कदम, रामभाऊ कदम, सचिन कदम, लहू बोराडे आदी जण उपस्थित होते.